श्रेष्ठ समाजसेविका सौ राधिका मुकुंद पन्हाळे यांना नारीशक्ती पुरस्काराने सन्मानित. माननीय राजेश चौगुले फौंडेशन अंकलखोप यांच्याद्वारे नारीशक्ती पुरस्कार वितरण सोहळा संपन्न.
महाराष्ट्रात विधवा महिलांना साडी वाटप करतात.
माननीय राजेश चौगुले फौंडेशन अंकलखोप आयोजित सामाजिक क्षेत्रात कार्य केलेल्या महिलांसाठी नारीशक्ती पुरस्कार दोन हजार चोवीस सौ राधिका मुकुंद पन्हाळे यांना सामाजिक क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल देण्यात आला.
मंडळातील लावणी कलावंतांना सन्मानित करतात. कोरोना काळात गरजूंना धान्य वाटप आणि आर्थिक मदतही केलेली आहे. पूरग्रस्तांना गरजूंच्या घरासाठी पत्रे देऊन सहकार्य केलेले आहे. तसेच निराधार महिलांना संस्था उपयोगी वस्तू दिल्या आणि त्यांना बरीच आहे.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ शीतल चौगुले, उद्योजिका, प्रमुख पाहुणे सौ डॉक्टर निलिमा निमिये, प्राध्यापिका सौ कविता म्हेत्रे व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
विविध उल्लेखनीय सन्मानित
तसेच अंकलखोप गावातील महिला वर्ग, नागरिक, आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि हा कार्यक्रम संपन्न झाला.
अशीच घडो समाजसेवा, आम्हाला वाटतो तुमचा खूप हेवा, आम्हाला वाटतो तुमचा खूप हेवा. राधिका मुकुंद पन्हाळे मॅडमना गौरविण्यासाठी मी आमंत्रित करते. सौ शीतल चौगुले मॅडम यांना मी आमंत्रित करते की त्यांनी मॅडमला गौरव त्यांचा गौरव करण्यात यावा.
आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम सह कॅमेरामॅन विशाल बिशे, सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.